बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. लोकसभा निवडणुकीची आज घोषणा झाल्यानं नवमतदारांमध्ये निवडणुकीबाबत प्रचंड उत्सुकता आहे. तर नेमकी कशा प्रकारची ही उत्सुकता, बातचीत केली आमचे प्रतिनिधी हेमंत बिर्जे यांनी.
लोकसभा निवडणुकीची तारीख घोषित झाली आहे. 11 एप्रिलला पहिल्या टप्प्यामधलं मतदान होणार आहे आणि अशा 7 टप्प्यामध्ये देशातल्या निवडणुकीच्या ज्या पद्धतीचा निवडणूक आयोगाने घोषणा केली, त्यानंतर निवडणूक आयोगाच्या घोषणेनंतर मतदार राजामध्ये कशा पद्धतीची उत्सुकता आहे, नेमकी काय उत्सुकता आहे? 7 टप्प्यात मतदान होणार आहे. महाराष्ट्रात 4 टप्प्यात पहिल्यांदा मतदान होत आहे.
मतदान होणार होणार कधी होणार सगळेच वाट बघत होते आणि आजच्या या निवडणुकीसाठी असणारी आजची तरुण पिढी, ह्या तरुण पिढीला तेवढीच उत्सुकता आहे की मतदान केव्हा होणार. आज एकदा निवडणूक आयोगाने डिक्लेअर केलं की महाराष्ट्रामध्ये 4 टप्प्यामध्ये आणि संपूर्ण भारतात 7 टप्प्यामध्ये निवडणूक होणार आहे. खूप उत्साही वातावरण आहे. जास्त करून प्रत्येक पक्षांनी की जे जे नवीन मतदार नोंदणी करायची आहे ते युवकांसाठी खूप मेहनत घेतलेली आहे.
पहिल्यांदा बघणार तर एक्साइटेड कसं असतं मशीन, बघू काय होतंय पुढे, कोण जिंकतंय ते पण बघू.
काय वाटतंय?
पहिल्यांदाच मतदान मी तर करत नाही आहे, पण आम्हाला 100% शिवसेनाच येणार आणि modi सरकार येणार.
काय वाटतंय?
कोणी येऊन दे, पण देशासाठी चांगले करणारच येऊन दे, असं माझं मत आहे.
बरोबर.
पुन्हा modi सरकार यायला पाहिजे, त्यामुळे देशाचं भवितव्य खूप उज्ज्वल होईल.
काय वाटतं?
मला पण तेच वाटतंय, modi सरकार यावं अशी आमची अपेक्षा आहे. बस.
modi सरकारने जे GSTसाठी जो पाऊल उचललं होतं ते प्रेक्षणीय आहे. त्याच्यामुळे जो भ्रष्टाचार झाला आहे कमी, तो अजून कमी प्रमाणात होऊन जो काही GSTमुळे जो पैसा जो जमा होणार आहे तो लोकहितासाठी हे सरकार वापरेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो.
मतदार ज्या एप्रिलमध्ये आहे, एप्रिल मे महिन्यामध्ये लोक गावालाही जातात, काय वाटतंय?
नाही, एप्रिल मे महिन्यामध्ये लोक गावी जातात, त्यामुळे नक्कीच या निवडणुकीवर परिणाम होणारच आहे. परंतु मला तरी वाटतं की पुन्हा एकदा मोदीची लाट येण्याची शक्यता आहे.
निवडणुकीसाठी मोठ्या प्रमाणात उत्सुकता आहे, मतदार राजा त्या पद्धतीने तत्पर आहे. आता जी तारीख घोषित झाली आहे आणि 23 मेला जो निकाल घोषित होणार आहे, त्यामुळे कोणाची सत्ता येणार, कोणाचा लाल किल्ल्यावर झेंडा फडकणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद हेमंत बिर्जे, tv9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.